कोतवालांना चतुर्थ वेतन श्रेणी लागू करावी, तसंच तलाठी लिपिक पदासाठी पंचवीस टक्के कोटा राखीव ठेवावा, निवृत्ती वेतन सुरू करावं या मागणीसाठी कोतवालांचा संप सुरू असल्यामुळं शाहूवाडी तालुक्यातील तहसील कार्यालयातील जुन्या रेकॉर्ड विभागाचं तसंच महसूल विभागातील शेती पंचनामे आणि नोंदी करण्याचं काम ठप्प झालंय. शासनानं कोतवालांच्या मागणीकडे त्वरित लक्ष देऊन संपावर तोडगा काढावा अशी मागणी होतीये. शाहूवाडी तालुक्यात एकशे एकतीस महसुली गावं आणि दोनशे पन्नास वाड्या वस्त्यांसह तालुका तयार झालाय. चाळीस महसूल गावात कोतवालांची पदं आहेत. त्यापैकी तेरा कोतवाल शाहूवाडी तहसील ऑफिसमध्ये कार्यरत आहेत. त्यांच्याकडे जुनं रेकॉर्ड शोधण्याचं काम आहे. कोतवालांच्या संपामुळं जुनं रेकॉर्ड शोधण्याच्या कामात अडथळा निर्माण झालाय. विद्यार्थ्यांच्या जात पडताळणीसाठी लागणारे जुने पुरावे, कागदपत्र तसंच काही शेतकऱ्यांना लागणारी जुनी रेकॉर्ड आणि तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतीच्या नुकसानीचे पंचनामे करण्याच्या कामात अडथळा निर्माण झालाय. त्यामुळे शासनानं कोतवालांच्या संपावर तोडगा काढावा अशी मागणी शेतकरी वर्गातून होतीये.